मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्या दैनिक महानकार्य आणि MAHANKARYA NEWS चॅनलच्या स्टुडिओमध्ये, मुख्य कार्यालयातल्या स्टुडिओमध्ये क्रिकेटर ओम अशोक संकपाळ हे आलेले आहेत आणि त्यांच्यावरून आपण जाणून घेणार आहोत की ते आत्ता कोणत्या वर्गात शिक्षण घेत आहेत आणि त्यांची महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनमध्ये निवड झाल्या, ती अकलूजमध्ये त्यांनी कसा खेळ खेळला, त्यांचा खुराक काय नेमका, शिक्षणाची पद्धत काय आणि वय किती, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. एकेकाळी आता तो या नंतरच्या काळात काळात त्याला मोठं जर यश प्राप्त झालं तर इंडियाच्या टीममध्ये तो क्रिकेटर म्हणून आपल्यासमोर येणार आहे. त्या अगोदरच जाणून घेऊया की त्याच्याकडून सगळी माहिती. ओम, तुझं MAHANKARYA NEWS चॅनलमध्ये प्रथम मी स्वागत करतो आणि पहिलाच प्रश्न मी तुला विचारतो की आता तू कितवीच्या वर्गात शिक्षण घेत आहेस आणि तुझं वय काय
मी आठ मी दहावीला शिकत आहे. माझं वय सतरा आहे.
आणि कोणत्या संस्थेत तुझं आता शिक्षण सुरू आहे?
माझे शाळेचे नाव सांगली हायस्कूल सांगली, लट्टे एज्युकेशन संस्था.
सांगलीमध्ये. तर तुझा फेवरेट विषय कोणता आहे की ज्या विषयावर तुझं नेहमी प्रेशर असतं?
Match one.
Matchman. खेळामध्ये येण्याची आवड तुला कशी काय लागली?
मी म्हणजे आमच्या गल्लीत खेळतच होतो क्रिकेट, त्यामुळे मला खेळायची आवड झाली.
तुझी घरची परिस्थिती काय, वडील काय करतात?
माझे वडील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुपरवायझर आहेत आणि
नोकरीत आहेत सध्या शासनाच्या.
हां, नोकरी.
तुला या खेळाची आवड निर्माण झाली, घरातून काय विरोध होत होता का? अभ्यासाला तुझा वेळ कमी पडतोय किंवा खेळाकडे तुझं जास्त लक्ष आहे असं कधी जाणवलं काय?
तसं काही नाही, घरच्यांनी चांगला बॅकअप केला मला, त्यामुळे मी आत्ता ह्या स्टेजला आहे.
हां, आत्ता नेमकं तू किती वर्ष खेळ खेळतोस? हा,
मी तीन वर्ष झाले खेळालो,
क्रिकेटचीच का आवड लागली?
कारण मला धोनी हा माझा फेवरेट प्लेयर आहे.
त्यामुळे क्रिकेटची आवड लागली.
हां,
पण दुसरा विषय असा की आता किती वर्ष तू खेळतोस साधारणपणे?
झाले तीन वर्ष झाले मी खेळायला लागलो आहे.
तुला ट्रेनिंग कोणाकडून मिळते?
मला माझे कोच श्री विजय बावरे सरांकडे मी प्रॅक्टिस करतो आहे.
सध्या कुठे प्रॅक्टिस चालली आहे?
हां, भिलवडीला.
भिलवडी आणि सांगलीमधलं तर अंतर खूप आहे, मग हे जाणं येणं कसं मॅनेज करतोस तू?
माझे पप्पा मला रोज सकाळी सोडतात.
किती वाजता तिथं ग्राउंडला जाता?
ग्राउंडला आम्ही साडेसातला करेक्ट पोचतो तिथे.
मग घरातून किती वाजता बाहेर पडता
घरातून मी सातला बाहेर पडतो.
आणि साडेसात वाजता भिलवडीत पोचता?
हां,
आणि किती काळ तू तिथं प्रॅक्टिस करतोस?
मी तिथं दोन ते अडीच तास प्रॅक्टिस करतो, दहा वाजेपर्यंत, दहा साडेदहापर्यंत.
काय असते प्रॅक्टिस, म्हणजे काय होतं तिथं?
प्रॅक्टिसमध्ये आमचे ड्रिल होतात, जरा बॉलिंग बॉलिंग मशीनमध्ये बॉलिंग टाकतात. बस कोच आमचे सर जरा बघतात कसं चालू आहे प्रॅक्टिस ते.
मग जाण्यापूर्वी नाश्ता वगैरे काय
जाण्यापूर्वी मी सकाळी जेव्हा क्लासला जातो तेव्हा मी ओट्स खाऊन जातो.
आणि आल्यानंतर?
आल्यानंतर मी शाळेला जातो तेव्हा मी डब्यातून काहीतरी फळ फळ नेतो.
पण शाळेचा अभ्यास आणि हे खेळाचा तुझा व्यायाम आणि खेळाचं प्रॅक्टिस हे मॅनेज कसं काय होते तुझ्याकडून?
मी सकाळी क्लास करतो आणि मी प्रॅक्टिसवरून दहा वाजता अकरा वाजता आल्यावर थोडी रेस्ट घेऊन ऑनलाईन क्लासेस करतो.
आता सांगली महानगरपालिकेचा हा जो संघ आहे क्रिकेटचा, या संघात येण्यापूर्वी तू कोणत्या संघात होतास?
मी ह्याच्यापूर्वी मी सांगली डिस्ट्रिक्टच्या टीममध्ये होतो लेदर बॉलच्या.
तिथं काय यश मिळालं होतं?
तिथं आमचे ट्वेंटीच्या स्क्वॉडमध्ये आम मी होतो.
त्याला यश मिळालं होतं. मग कॅप्टन म्हणून आता सांगली महानगरपालिकेच्या संघाचं तू नेतृत्व करतोस, ही टीम तुला कशी काय वाटते आणि ह्यातला चांगला खेळाडू कोण तुझ्या दृष्टीनं?
मला मला माझा आवडता खेळाडू वरद माने, त्यानं चांगला परफॉर्मन्स केला, मला चांगलं बॅक केलं तिथून.
आणि आता ही सांगली महानगरपालिकेची जी टीम तुमची तयार झाली, या सगळ्या टीम असं राज्यभरातल्या टीम अकलूजला आल्या होत्या मधल्या काळात, असे किती टीम आल्या होत्या अकलूजला की तिथं तुमचा खेळाचा तुम्हाला परफॉर्मन्स दाखवायचा होता?
बत्तीस जिल्हे आले ते राज्यातील, त्यात आम आमचा परफॉर्मन्स दाखवायचा होता तिथे.
त्यात किती संघ निवडले गेले?
त्यात आमचा पाचवा नंबर बसला व तिथं पाच टीमा निवडल्या गेल्या वर.
निवडल्या गेल्या. एकूण असं राज्यभरात किती खेळाडू असतील की आता तुझी महाराष्ट्र संघात निवड झाली
तीनशे त्रेसष्ट पोरं आली, त्यातून आमचे सोळाचा स्क्वॉड काढला महाराष्ट्राला.
पूर्ण राज्यभरातनं?
हा, राज्यभरात.
आता तुम्हाला महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशननं मान्यता दिली.
हां.
आता तुम्ही तुमचा जो संघ असणार आहे तो सांगली महानगरपालिका म्हणून आता म्हणता येणार नाही, आता तो महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन झाला, म्हणजे राज्याची तुमची टीम झाली.
नाही नाही. हां हां.
आता या राज्याच्या टीम नंतर तुम्हाला राष्ट्रीय खेळाडू म्हणून मान्यता मिळायची झाली तर काय प्रोसेस आहे याच्यामधली?
त्यामधून सर्व राज्यामधून जे प्लेयरांचा चांगला ऑल ओव्हर परफॉर्मन्स बघून ते इंडियाला सिलेक्ट होणार तिथून.
आता इंडियातनं अशा किती टीम मथुरा युपीतल्या मथुरामध्ये येणार आहेत की त्या टीममधनं तुमचा एक संघ बाजूला केला जाईल?
अठ्ठावीस राज्य येणार आहेत त्यात तिथे.
अठ्ठावीस राज्यातली किती खेळाडू असतील असे साधारणपणे?
साधारणतः तीनशे तीनशे साडेतीनशेपर्यंत.
आणि साडेतीनशे खेळाडू पूर्ण देशभरातून येतील मथुरामध्ये, वेगवेगळ्या राज्याच्या त्या टीम असतील आणि त्या राज्यातल्या टीममधनं तुमचे असे किती खेळाडू बाजूला केले जाणार की ते गुणवंत म्हणून पुढच्या टीमसाठी निवडले जाणार?
तिथून आमचा एक तीसचा स्क्वॉड निघेल आणि एक मॅच होऊन तिथून सोळाचा स्क्वॉड निघणार इंडियासाठी.
रा पूर्ण देशासाठी, म्हणजे तू देशाच्या टीमसाठी हे तुझं आत्ताचं महत्त्वाचं आहे.
हां, देशासाठी. हां.
आता ह्या देशाच्या टीममध्ये तुला जाण्यासाठी आणि नेमकं काय प्रॅक्टिस तू करतोस आणि किती वेळ त्याला द्यायला आणि तुझे कोचर कोण आहेत यासाठी?
मी रोज अडीच तास तर प्रॅक्टिस करतो आणि रोज दोन तास जिम करतो. माझे कोच विजय बावरे सर आहेत.
सांगलीचे का भिलवडीचे?
भिलवडी.
मग त्याला तुला आता खाद्य काय अडचणीत येते काय, काय सामाजिक संस्था मदत करायला काय
नाही, तसं डाईट बीट काय नाही, जे चांगलं खाणं आहे ते खातो रोज.
रोजच्या रोज डेली?
हां.
आता ही निवड होण्यासाठी मथुरेला जाण्यासाठी तुला वेळ भरपूर द्यावा लागत असेल.
नाही, तसं काय नाही, जे डेली प्रॅक्टिस आहे तेच तो.
मग मथुरेमध्ये जे सामने होणार, वेगवेगळ्या देशातले वेगळे संघ येणार आणि त्यातून तीस मधून सोळा परत निवडले जाणार, तीनशे मधले तीस निवडले जातील आणि त्यातनं मग सोळा निवडले जातील.
हो. हो.
सोळामध्ये जाण्यासाठी तू असं नेमकं काय ठरवलेस की मला मी जाणारच असं तुला विश्वास कसा वाटतो, काय कारण आहे?
मी जे वर्ष जे रोज प्रॅक्टिस करतो त्यामध्ये माझी कन्सन्ट्रेशन क हे जे आहे ते त्यासाठी मी करतो.
आता टेनिस आणि लेदर असे दोन प्रकार खेळात मानले जातात क्रिकेटमध्ये, की बी सी सी आयमध्ये मला वाटतं ते लेदरमधला महत्त्व दिलं जाते असं माझ्या ऐकण्यात आहे. तर तू काय याचं विश्लेषण करशील टेनिस आणि लेदरमधलं?
टेनिस हा जरा थोडा हे आहे आणि लेदर हा जरा प्रोफेशनल आहे, पण शेवटी जाऊन रिप्रेझेंट ही इंडियालाच होणार आहे. दोन्ही जो लोगो लागणार तो शेवटी इंडियाचा लोगो लागणार छातीवर.
तू समज पाचवी किंवा सहावी सातवीला असशील त्यावेळेला तुझी काय इच्छा होती, खेळाडू बनायची का चांगली नोकरी वडिलांच्यासारखं कुठं तर हॉस्पिटलमध्ये एखादी नोकरी मिळावी अशी इच्छा होती?
नाही, चांगला खेळाडू होण्याचीच इच्छा होती.
तुला आता प्रेरणा कोणाकोणाची मिळते? तू सांगली स्कूलचं नाव घेतलास, त्याचा विद्यार्थी आहे, त्या शाळेची किंवा तुझ्या महानगरपालिका सांगलीची, तुझे चुलते काका विजय संगपाळ आहे, ते राष्ट्रीय स्तरावरती ओबीसी संघटनेचं, तेली समाजाचं, साहू समाजाचं काम करतात. तुझे वडील सुद्धा काम करतात तेली समाजाचं, राज्याचे युवकचे अध्यक्ष होते. ह्या सगळ्यांचं सहकार्य मिळतंय काय?
हो, माझ्या काका मला एक चांगला बॅक करतो, पप्पा मला रोज मला मदत करतात आणि शाळेतील शिक्षक हे माझे जरा शाळेतले कामकाज बघतात.
आता तुझी घरची तर आर्थिक परिस्थिती फार मोठी नाही असं आम्हाला समजलं, तर नेमकं आर्थिक परिस्थिती नाही आणि अशा काळात आणि बुधगावपासून तुझं भिलवडीचं अंतरही आहे, तर हे आर्थिक मॅनेज कसं काय वडील करतात किंवा तुम्ही परिवार म्हणून कसं काय करता?
ते तसं एवढं काय नाही, पण चालते तेवढं.
इच्छा आहे करायची.
हां, इच्छा.
तुला असं वाटतंय का हमखास मी इंडियाच्या टीममध्ये माझी निवड होणारच?
हो, वाटतं तसं. तिथं परफॉर्मन्स ऑल परफॉर्मन्स माझा कॉन्फिडन्स आहे तेवढा इंडियाच्या टीममध्ये जाण्याचा.
MAHANKARYA NEWS नेटवर्कमध्ये आपण आत्ता ओमची मुलाखत घेत होतो, त्याच्याकडून तुम्ही जाणून घेतले सगळ्यांनी, तुमच्या मनातले सगळे प्रश्न ग्राउंडवरचे आपण घेतलेले आहेत. महानकार्य न्यूजमध्ये मी आता इथंच थांबतो.